भाजपच्या खासदाराचा ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश, आताची सर्वात मोठी बातमी. फडणवीसांनी एका वाक्यात विषय संपवला. भाजपाने जळगावमधून विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचा पत्ता कट केला आहे. त्याऐवजी स्मिता वाघ यांना लोकसभेच्या मैदानात उतरवले आहे. त्यामुळे नाराज झालेल्या उन्मेष पाटील यांनी अखेर आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे भाजपला हा जळगावमधून मोठा धक्का मानला जातोय. मात्र उन्मेष पाटील यांच्या शिवसेना उबाठा प्रवेशावर भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एका वाक्यात प्रतिक्रिया दिली आहे. तसेच त्यांच्या पाठीशी लोक नाहीत असेही अप्रत्यक्षपणे सांगितले आहे. दरम्यान उन्मेष पाटील यांनी पक्षप्रवेशानंतर भावना व्यक्त करताना पक्षात होत असलेल्या अन्यायावर भाष्य केले आहे. लोकसभेसाठी रणधुमाळी सुरू झाली असून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी प्रचार सभांना सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी काहीच दिवस शिल्लक आहेत. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत, तर पक्षांतर आणि बंडखोरीच्या घटनांचे दैनिक वृत्त आहे. मुंबईतील मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज उन्मेष पाटील यांनी आपल्या हाती शिवबंधन बांधून घेतले. यावेळी खासदार संजय राऊतही उपस्थित होते. यावेळी त्यांनी मला बदला घेण्यासाठी नाही तर बदल घडावा यासाठी राजकारण हवं आहे, पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला त्रागा देणारं होतं, असं म्हणत पाटील यांनी भाजपावर हल्लाबोल केला आहे. या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनीही प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीसांनी उन्मेष पाटील यांच्या भाजपा सोडण्यावर एका वाक्यात विषय मिटवला. देवेंद्र फडणवीसांनी उन्मेष पाटलांच्या शिवसेना उबाठा पक्ष प्रवेशावर भाष्य केलं आहे. फडणवीसांनी केवळ एका वाक्यात उन्मेष पाटील यांच्या भाजपा सोडण्यावर प्रतिक्रिया दिली आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट कोणत्या पक्षाला आहे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि असाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.